नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्याला वावरात जाण्यासाठी रस्ते नाही, नाहीतर काही काही रस्ते असे आहेत की कोणतरी अडवलेले आहेत किंवा पांदन रस्ते आहेत आणि काही शेतकरी हे रस्ते करू देत नाहीत. आणि प्रत्येक शेतकऱ्याकडे आता वाहनं झालेली आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की आपल्याला वावरात जायला डायरेक्ट वाहन वावरात गेला पाहिजे, म्हणजे आपल्याला शेतातून डायरेक्ट माल गाडीत टाकून आणता आला पाहिजे किंवा मोटरसायकलवर आपल्या भरकन वावरात जाता आलं पाहिजे. मग रात्री अपरात्री मोटर चालू करायची, अशा बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी आहेत. आणि त्यामध्ये बरेचसे शेतकरी काय करतात, अडथळे आणतात की रस्त्यानं जाऊ देत नाहीत. एक तर त्याला गरज नसते कारण त्याचं वावर तिथे जवळच असते, मात्र जे दूरचे शेतकरी आहेत आणि त्याला जायला अडचणी असतात. मग या अडचणीची माहिती घेऊन आता सध्या मित्र हो, महत्वाचं म्हणजे महसूल मंत्री इतके चांगले भेटलेले आहेत आपल्याला. सरकार जरी भाजपचं असलं त्याच्याहून काही घेणं नाही, माणूस काम करणारा असला तर चांगलंच म्हणायचं. आता जसं कर्जमाफी शेतकऱ्याला मिळायला पाहिजे होती, मात्र ह्या सरकारनं अगोदर आपल्याला आश्वासन दिलं शेतकऱ्याला की आम्ही निवडून आल्याच्या नंतर सरकार स्थापन झाल्यावर कर्जमाफी देऊ, मात्र त्यांनी दिली नाही. त्या कर्जमाफीवरही आपण बोलत असतो. मात्र मह महसूल मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या रस्त्याबाबत म्हणजे महत्वाचा प्रश्न त्यांच्या हातात घेतलेला आहे आणि त्याने एक असं सांगितलंय, एक महिन्याच्या आत या शेतकऱ्यांच्या रस्त्याचे निपटारे झाले पाहिजे. म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत त्या अडचणी जिथल्या तिथं निपटाल्या पाहिजेत असे आदेश महसूल मंत्र्यांनी दिलेले आहेत. आणि याच महसूल मंत्र्यांनी आदेश दिल्यामुळं जे औरंगाबादचे विभागीय आयुक्त आहेत महसूलचे दिलीप गावडे साहेब यांनी सोळा तारखेला एक शेतकरी अधिकारी यांची एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंग मीटिंग घेतली. आणि बरेचसे शेतकरी काय करीत होते, तहसीलदाराकडे गेले रस्ता मागण्यासाठी किंवा रस्त्याच्या अडचणीसाठी, तर काही तहसीलदार तिथं काम करत नव्हते किंवा काहीतरी अडचणी असत होत्या म्हणून कलेक्टरकडे जायचे किंवा उपजिल्हाधिकाऱ्याकडे जायचे, मात्र शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नव्हते. शेतकरी लय भारी असते, डायरेक्ट विभागीय आयुक्त. मग विभागीय आयुक्तापर्यंत जर शेत रस्त्यासाठी शेतकऱ्याला जावं लागत होतं, म्हणून विभागीय आयुक्त दिलीप गावडे साहेबांनी काय केलं, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे शेतकऱ्यांच्या ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी ऐकून घेतल्या. यामध्ये बऱ्याच मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी, म्हणजे मराठवाड्यातले जे आठ जिल्हे, आठ जिल्ह्यातले शेतकरी यामध्ये सहभागी झाले आणि सर्व शेतकऱ्यांच्या त्यांनी अडचणी नेमक्या काय ह्या सगळ्या अडचणी ऐकून घेतल्या आणि मग त्यावर त्यांनी स्पष्ट असे निर्देश दिले. मुद्दा महत्वाचा आणि पूर्ण शेवटपर्यंत ऐका म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जर तुम्हाला वावरात शेतात जाण्यासाठी अडचण असेल तर शंभर टक्के ऐका, प्रत्येक शेतकऱ्याचा रस्ता होणार आहे. मग तो पानंद रस्ता असू द्या, शिवरत रस्ता असू द्या का तुमचा गाडी रस्ता असू द्या, मग कोणी अडवलेला असू, कोणी दगड टाकतंय का कोणी पाणी सोडतंय, काट्या टाकतंय, काही भानगडी असू द्या, तुमचा रस्ता शंभर टक्के होणार. कारण आदेशच तसे आहेत, महसूल मंत्र्यांचे आदेश तसेच आहेत, चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचे आणि त्यानंतर आपले विभागीय आयुक्त दिलीप गावडे साहेब यांनीही तसं मीटिंग मध्ये सांगितलेलं आहे. कारण बरेचसे अधिकारी हे दुर्लक्ष करतात, कारण अधिकाऱ्याला काय त्या वावरात रस्त्याला जायचं नाही, रस्त्याला जायचं आपल्याला, काम आपले पडणार आहेत, खत आपल्याला वावरात न्यायचंय, वावरातला माल आपल्याला आणायचा आहे, त्यामुळे गरज आपल्याला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता यापुढं हे सर्व अधिकार जे लोक विभागीय आयुक्तापर्यंत साधं शेत रस्त्यासाठी जात होते ते आता अधिकार तहसीलदारांना देण्यात आले. आणि जे रस्ते हे नकाशावर आहेत, म्हणजे गाव नकाशा बघायचा, त्या गाव नकाशावर जर शेत रस्ता असेल तर कोणीही अडवणूक करू शकणार नाही आणि याचे सर्व अधिकार तो रस्ता मोकळा करून देण्याचे, त्यामध्ये ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी सोडवण्याचे अधिकार हे तहसीलदारांना आहेत. आणि त्यातल्या त्यात महत्वाची गोष्ट, या विभागीय आयुक्त दिलीप गावडे साहेबांनी हे सुद्धा सांगितले की या ठिकाणी शेतकऱ्यांना पैसा सुद्धा लागणार नाही, मात्र हे रस्ते करून घेण्यासाठी शेतकऱ्यांना पुढाकार घ्यावा लागणार आहे, त्यांना तहसीलदारापर्यंत जावं लागणार, तिथं अर्ज द्यावा लागणार, तुमचा भू नकाशा जो काही गाव नकाशा असेल तो गाव नकाशा काढावा लागणार आणि तो नकाशावर जर तो रस्ता असेल तर शंभर टक्के रस्ता मिळणार आहे. आणि याचे सर्व अधिकार तहसीलदारांना दिलेले आहेत, तिथंच त्यांची सुनावणी होणार, तिथंच तुमचा रस्ता मोकळा करून दिला जाणार. मग तुम्हाला तो रस्ता तुमच्या गाव सहभागातून करायचा, कसा करायचा तो तुमच्या पद्धतीने तुम्ही करायचा आहे. आणि जर त्या रस्त्याला तुमच्या क्रमांक म्हणजे जसा कोणत्याही शासनाच्या रोडला रस्त्याला नंबर असतो, त्या रस्त्याला जर नंबर मिळाला नसेल तर आता नंबर सुद्धा देता येणार आहे. आणि नंबर दिल्याच्या नंतर मग आपल्याला तो शासनाच्या निधीमधून, आमदार निधीतून किंवा एखाद्या खासदार निधीतून जसा तुम्हाला करता येईल त्या पद्धतीने त्याचं खडीकरण, डांबरीकरण असं सुद्धा करता येणार आहे. कारण या अगोदर मी जे काही शेत रस्त्यासाठी व्हिडिओ केले होते, बऱ्याच शेतकऱ्यांनी अशा कमेंट केल्या होत्या की माझं इथपर्यंत आहे, मी कलेक्टरांना भेटलो मात्र माझा रस्ताच होईना किंवा शेतकरी अडवायला किंवा त्यानं कुठं अर्ज दिलाय, असं ज्या काही भानगडी असतील तर तुम्हाला त्या सरळ. आणि महत्वाची गोष्ट, अधिकाऱ्याच्या मागे बरीचशी कामं असतात, त्यामुळे सविस्तर आपल्या तहसीलदारांना हा रस्त्याचा जो काही प्रश्न असेल तो व्यवस्थित समजून सांगायचा. शंभर टक्के त्यांच्या लक्षात आला तर ते सोडवणूक करणार आहेत. कारण ती ज्या दिवशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंग झाली त्या दिवशी प्रत्येक तहसीलदार सुद्धा त्या मिटिंगला हजर होते.
शेतकरी सुद्धा होते आणि सगळ्याच्या समक्ष शेतकऱ्यांच्या या ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व विभागीय आयुक्त दिलीप गावडे साहेबांनी ऐकून घेतलेले आहेत आणि त्यांनी असे स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की एक महिन्याच्या आत हे रस्त्याचे कामं झाले पाहिजे, कारण पुढे आता पावसाळा सुरू होणार आहे. पावसाळा सुरू झाला म्हणजे पुन्हा आपलं एक वर्ष वाया जाईल. आता मा शेतकऱ्यांजवळ जवळपास दीड महिना आहे, या दीड महिन्यात आपला रस्ता होऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना ज्यांना अडचणी असतील त्यांनी तहसीलदाराकडे जायचं आणि आपला रस्त्याचा प्रश्न मांडून तो सरळ आणि सोप्या मार्गाने सोडून घ्यायचा आहे, अशी माहिती होती. आता ही तुम्हाला माहिती आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ज्या शेतकऱ्यांना असा रस्त्याच्या अडचणी असतील त्या शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.